नमस्कार. दि अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी टेक्नो मोबाईलचे अधिकृत डिस्ट्रीब्युटर ध्रुवा इन्फोवे यांच्या डिस्ट्रीब्यूशन सेंटरमध्ये अत्याधुनिक फीचर्ससह सुसज्ज Tecno Pova दोन पाच जी या स्मार्टफोनचे शानदार लॉन्च करण्यात आले. कार्यक्रमाला मोबाईल विक्रेते, ग्राहक आणि मान्यवरांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. आठ हजार एमएएच ची पॉवरफुल बॅटरी. या मोबाईलचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे आठ हजार एमएएच क्षमतेची दमदार बॅटरी. दीर्घकाळ गेमिंग, व्हिडिओ स्ट्रीमिंग आणि इंटरनेट वापरासाठी ही बॅटरी उत्कृष्ट साथ देते. वारंवार चार्जिंगची गरज भासत नाही. तीन D curve display with eye care. मोबाईलमध्ये आकर्षक तीन डी कर्व डिस्प्ले देण्यात आला असून I care तंत्रज्ञानामुळे डोळ्यांवरील ताण कमी होतो. त्यामुळे दीर्घकाळ वापर अधिक आरामदायी ठरतो. जगातील पहिला ट्रिपल चिपसेट स्मार्टफोन. कंपनीच्या माहितीनुसार हा smartphone world first triple chipset तंत्रज्ञानासह सादर करण्यात आला आहे. यामुळे प्रोसेसिंग वेगवान, गेमिंग स्मूथ आणि मल्टीटास्किंग अधिक प्रभावी होते. वीस पाच जी बँड सपोर्ट. हा मोबाईल वीस वेगवेगळ्या पाच जी बँड्सला सपोर्ट करतो. त्यामुळे भारतातील सर्व प्रमुख नेटवर्कवर उत्तम पाच जी कनेक्टिव्हिटी मिळते. जबरदस्त कॅमेरा क्वालिटी. पन्नास M P I rear camera, दोन एम पी मायक्रो कॅमेरा, तेरा M P front camera. Photography व सेल्फीसाठी हा मोबाईल उत्कृष्ट पर्याय ठरतो. स्टोरेज व परफॉर्मन्स. आठ गिगाबाईट राम, एकशे अठ्ठावीस गिगाबाईट, दोनशे छप्पन्न गिगाबाईट रोम पर्याय उपलब्ध. मोठ्या प्रमाणात डेटा साठवण्यासाठी आणि स्मूथ परफॉर्मन्ससाठी हे कॉन्फिगरेशन उपयुक्त आहे. सर्व भारतीय भाषा सपोर्ट. हा स्मार्टफोन भारतातील सर्व प्रमुख भाषांना सपोर्ट करतो. त्यामुळे प्रत्येक वापरकर्त्यासाठी वापरणे अधिक सोपे आणि सुलभ आहे. आकर्षक किंमत. आठ जीबी रॅम, एकशे अठ्ठावीस गिगाबाईट मेमरी अठ्ठावीस हजार रुपये. आठ गिगाबाईट रॅम, दोनशे छप्पन्न गिगाबाईट मेमरी तीस हजार रुपये. या दमदार फीचर्सच्या तुलनेत मोबाईलची किंमत ग्राहकांसाठी आकर्षक ठरत आहे. आधुनिक तंत्रज्ञान, शक्तिशाली बॅटरी आणि उत्कृष्ट कॅमेरा यामुळे Tecno Pova दोन पाच जी हा स्मार्टफोन बाजारात मोठी छाप पाडेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.